नमस्कार सखी हो, आपलं स्वागत आहे आपल्या सखी किचन टिप्स या चॅनलवर. आजचा विषय खूप महत्त्वाचा आहे, कारण पोट साफ न होणे म्हणजेच बद्धकोष्ठता ही समस्या आज महिला, पुरुष, वयस्कर सगळ्यांमध्ये मोठ्या प्रमाणात दिसते. पोट जड वाटणं, रोज शौचेला न जाणं, गॅस, ॲसिडिटी, डोकेदुखी, थकवा, त्वचेवर मुरूम, या सगळ्याचं मूळ कारण अनेकदा पोट साफ न होणं असतं. म्हणून आज आपण पाहणार आहोत पोट नियमित साफ होण्यासाठी बारा अत्यंत परिणामकारक घरगुती उपाय. चला सुरुवात करूया. एक, सकाळी उठल्यावर कोमट पाणी. सकाळी उठल्यावर रिकाम्या पोटी एक दोन ग्लास कोमट पाणी प्या. हे आतड्यांना हालचाल देतं आणि नैसर्गिक शौच होण्यास मदत करतं. दोन, इसबगोल पोटासाठी रामबाण. रात्री झोपण्याआधी एक चमचा इसबगोल एक ग्लास कोमट दूध किंवा पाणी घ्या. दुसऱ्या दिवशी सकाळी पोट अगदी मोकळं होतं. तीन, त्रिफळा चूर्ण. अर्धा चमचा त्रिफळा चूर्ण कोमट पाण्यासोबत रात्री घ्या. हे आतड्यांची सफाई करतं आणि जुनी बद्धकोष्ठता दूर करतं. चार, भिजवलेले मनुके. पाच सहा मनुके रात्री पाण्यात भिजत ठेवा. सकाळी मनुके खा आणि तेच पाणी प्या. हा उपाय लहान मुलांपासून वयस्करांपर्यंत सुरक्षित आहे. पाच, तूप आतड्यांना स्निग्धता देतं. रात्री गरम दुधात एक चमचा तूप घ्या. हे आतड्यांतील कोरडेपणा कमी करतं आणि शौच मोकळी करते. सहा, फायबरयुक्त आहार. दररोज आहारात हे असायलाच हवं. पालेभाज्या, फळं, पपई, सफरचंद, पेरू, डाळी, ओट्स, ज्वारी, बाजरी. फायबर कमी असेल तर पोट साफ होत नाही. सात, पाणी कमी पिणे मोठं कारण. दिवसाला किमान आठ दहा ग्लास पाणी प्या. पाणी कमी असेल तर शौच घट्ट होते. आठ, केळी दूध टाळा. अनेक जण रात्री केळी आणि दूध एकत्र घेतात. हे पोट साफ न होण्याचं मोठं कारण ठरतं. केळी दिवसा घ्या, दूध रात्री वेगळं. नऊ, शौचाची वेळ ठरवा. दररोज सकाळी एकाच वेळेला शौचाला बसायची सवय लावा. दाबून धरू नका, याने बद्धकोष्ठता वाढते. चालणे आणि हालचाल. रोज किमान वीस तीस मिनिट चालणं खूप गरजेचं आहे. बसून राहिल्याने पोटाचे स्नायू सुस्त होतात. ताणतणाव कमी करा. तणावामुळे पचनक्रिया बिघडते. पाच मिनिट शांत बसणं, दीर्घ श्वसन केल्याने पोटावर चांगला परिणाम होतो.
घरगुती खास उपाय. रात्री एक चमचा तूप, चिमूट हिंग, कोमट पाणी. हा उपाय तीन दिवस करा, पोट नक्की साफ होईल. शेवटची खास टिप, नेहमी जुलाबाची औषधं घेणे टाळा. घरगुती उपाय, योग्य आहार आणि पाणी हेच पोटासाठी सर्वोत्तम औषध आहे. सखी हो, हा व्हिडिओ उपयोगी वाटला असेल तर लाईक करा, आपल्या मैत्रिणींना शेअर करा आणि सखी किचन टिप्स चॅनलला सदस्यता घ्या. तुमचे प्रश्न किंवा अनुभव कमेंटमध्ये नक्की लिहा. धन्यवाद.